Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटणाचा तांबडा रस्सा. तुम्ही सर्वच प्रकारचे मटण ट्राय केले असणार, पण हा मटणाचा तांबडा रस्सा तुम्ही खाऊन बघा, चव विसरणार नाही अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आणि रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला खूप काही वाटण घाटण लागणार नाही, घरगुती साहित्यामध्येच तयार होणारी रेसिपी आहे आणि चवीला खूप स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला मटण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मटण आपण चार ते पाच शिट्ट्या देऊन छान शिजवून घेणार आहोत. मटण शिजवताना मी तेल टाकलं आहे, खडा मसाला टाकला आहे, हळद टाकला आहे, मीठ टाकलं आहे आणि पाच शिट्ट्या देऊन मटण छान शिजवून घेतलं आहे. आता आपल्या एका कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल मस्त आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल, रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. छान कांदा आपण हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांद्याला मस्त जबरदस्त रंग आला आहे. कांदा छान आपला परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत आणि छान आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपण ही पेस्ट परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. दोन ते तीन मिनिट मी छान पेस्ट परतून घेतली आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण आगरी कोळी मसाला टाकणार आहोत. मी दोन चमचे आगरी कोळी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमचा घरगुती मसालासुद्धा टाकू शकता. छान आपण मसाला परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि तीसुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मस्त प्युरी आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे, परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. मीडियम फ्लेमवर आपण परतून घेणार आहोत. छान तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण मसाला टाकायचा आहे. एक चमचा मटण मसाला आणि दोन छोटे चमचे गरम मसाला टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे मसाले मिक्स करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
छान परतून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये शिजवून घेतलेलं, उकडून घेतलेलं मटण टाकायचं आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती चविष्ट आणि स्वादिष्ट लागणार आहे तांबडा रस्सा. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण जेव्हा मटण शिजवून घेतलं होतं त्या तेव्हासुद्धा मिठाचा वापर केला होता. जबरदस्त झाला आहे तांबडा रस्सा. थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हा तांबडा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरी, चपाती आणि गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागतो. गरमागरम तांबडा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.